त्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत, त्या शाळा सुद्धा शाळा आहेत हे प्रशासनाने मान्य केलं पाहिजे. एका वेगळ्या शाळेमध्ये किंवा वेगळ्या माध्यमाच्या शाळेमध्ये टाकण्याची गरज का निर्माण झालेली आहे? त्या शाळा खरंच जिवंत आहेत का? आदिवासी विद्यार्थी आहेत, त्यांना गरम होत नाही? आपल्या मुलांना महागड्या शाळेमध्ये टाकून चांगलं शिक्षण मिळतं अशा प्रकारचा समज जर पालकांचा असेल तर तो समज दूर करण्यामध्ये प्रशासन का कमी पडतं? दुर्गम भागातल्या शाळांमध्ये जाणीवपूर्वक लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मी प्रफुल्ल ओव्हाळ. खरं तर आजचा विषय हा एक आगळा वेगळा विषय आहे. 80च्या दशकातली मुलं असू द्यात, 90च्या दशकातली मुलं असू द्यात किंवा त्याच्या आधीची मुलं असू द्यात, ह्या सर्व मुलांनी जे शिक्षण घेतलं आहे ते शिक्षण घेतलं आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये. आज मोठ्या मोठ्या पदांवरती ती सर्व मुलं विराजमान आहेत. पण खरं तर प्रश्न हा आहे की आज 2025 चालू आहे आणि 2025 मध्ये खरं तर ह्या शाळांची काय अवस्था आहे? आपल्याला मराठी भाषा ऐकायला, बोलायला खूप मधुर वाटते, पण ती मराठी भाषा ज्या शाळामध्ये शिकवली जाते ती शाळेची अवस्था काय आहे? त्या शाळा खरंच जिवंत आहेत का, की खरं तर त्या मराठी शाळा अखेरच्या घटका मोजतायत? आज मावळ तालुक्यामधील, म्हणजे आपण जर वडगाव मावळ सेंटर धरलं तर तिथून पुढे जर बघितलं तर जवळजवळ 40 किलोमीटर, 50 किलोमीटर किंवा एक 60 किलोमीटरच्या अंतरावरती जे दुर्गम भागातल्या, ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांची अवस्था अत्यंत बिकट आहे. म्हणजे पहिली तर पटसंख्या अतिशय कमी आहे, ती 1, 2, 3, 5, 8 अशा प्रकारच्या पटसंख्या आहेत. म्हणजे पटसंख्या तर अतिशय रोडावलेली आहे. त्यानंतर ज्या शाळांमध्ये पटसंख्या आहे त्या शाळांची अवस्था अतिशय बेकार आहे. एका शाळेमध्ये गेलो आम्ही, त्या शाळेची पटसंख्या होती 28, पण त्या शाळेची अवस्था अतिशय बेकार होती. म्हणजे जर मेन रोड पासून ती अत्यंत आतमध्ये शाळा आहे, म्हणजे त्या वाडीवरची शाळा आहे. अर्थात तो जो वाडी आहे ती आदिवासी वाडी आहे, आदिवासी पाडा आहे आणि त्या आदिवासी पाड्यावरतीच ती शाळा आहे. त्या शाळेची अवस्था जर बघितली तर जवळजवळ 28 विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये आणि त्या शाळेमध्ये एकच एकच वर्ग खोली आहे, ती सगळी मुलं एकाच ठिकाणी शिक्षण घेतात. त्या ठिकाणी नाही प्यायला व्यवस्थित पाणी. आज उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खरं तर फॅन आवश्यक आहे त्या ठिकाणी, पण फॅनची सुविधा त्या ठिकाणी नाहीये, लाईटची सुविधा नाही, म्हणजे लाईटच नाही तर फॅन कुठून येणार, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे.
म्हणजे एक प्रश्न असा पडतो की ते जे विद्यार्थी आहेत, आदिवासी विद्यार्थी आहेत, त्यांना गरम होत नाही किंवा त्यांना बेसिक सुविधांची आवश्यकता नाही. त्या मुलांची जर कपडे बघितले तर कपडे अतिशय खराब होती. म्हणजे शाळेमध्ये येण्यासाठी ज्या कंडिशनमध्ये ती मुलं आली पाहिजेत त्या कंडिशनमध्ये ती मुलं नव्हती. मध्यान्ह भोजन त्या ठिकाणी त्यांना मिळतं. मुलांना ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सुविधा मिळणं अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी एक शाळा बघितली आम्ही की ते शाळेमध्ये विद्यार्थी संख्या आहे 4. आता 4 विद्यार्थी संख्येपैकी आज एक विद्यार्थीने ऍबसेंट होती, म्हणजे आज विद्यार्थी होते 3. त्या शाळेमध्ये सुद्धा त्या शाळेची जर परिस्थिती बघितली तर अतिशय बेकार होती. म्हणजे त्या ठिकाणी एका कोपऱ्यामध्ये जे आपले राष्ट्रपुरुष आहेत त्या राष्ट्रपुरुषांचे फोटो लावण्यासाठी आणलेले होते, म्हणजे भिंतीवर लावण्यासाठी ते फोटो त्या ठिकाणी आणले होते, पण त्या एका पिशवीमध्ये त्या भरून ठेवण्यात आले होते. म्हणजे त्या भिंतीवरती ते लावण्याजोगे पण नव्हती, म्हणजे भिंत ती एक व्यवस्थितरित्या नव्हती, म्हणजे कुठे त्याला भेगा पडलेल्या होत्या किंवा त्याला म्हणजे अवस्था फार बेकार होती की समजा ते फोटो लावले तर फोटो सुद्धा पडू शकतात, अशी परिस्थिती त्या शाळेची होती. त्यानंतर दुसरी एक शाळा बघितली तर त्या ठिकाणी तर म्हणजे ती केंद्र शाळा आहे आणि त्या केंद्र शाळेमध्ये आता सध्या काहीतरी 34 मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. म्हणजे पहिलीपासून ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकतात, पण त्या शाळेला आज व्यवस्थितरित्या ग्राउंड नाहीये. म्हणजे आहे ते ग्राउंड व्यवस्थित नाहीये किंवा त्या वर्ग खोल्या व्यवस्थित नाही. त्या ठिकाणी बेंचेस आहेत पण ते बेंचेस सुद्धा अतिशय म्हणजे त्या मुलांच्या वयोमानानुसार बेंचेस नाही, तर खूप मोठे मोठे बेंचेस आहेत. म्हणजे मुलांना लिहायचं म्हटलं तर त्या बेंचवरती बसून लिहू शकत नाही, तर ते पाय वरती ठेवून गुडघ्यावर बसून ते बेंचेसवरती लिहित होते. अशी परिस्थिती त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालेली आहे. म्हणजे एकीकडे आपण जर बघितलं तर ज्या हायवेच्या शाळा आहेत, म्हणजे वडगावपासून समजा आपण जर देहूरोडपासून ते लोणावळ्यापर्यंतच्या शाळा आहेत, त्या हायवेच्या शाळांची जी परिस्थिती आहे ती अतिशय वेगळी आहे. म्हणजे झेडपी शाळा सगळ्याच अशा आहेत असं म्हणता येणार नाही. आपण जर कान्हेफाट्याची शाळा जर बघितली तर त्या शाळेमध्ये आज 700 पर्यंत पट आहे, म्हणजे 600 ते 650 ते 700 पट आहे त्या शाळेचा. मग त्या शाळेमध्ये विद्यार्थी कसे येतात, ह्या ठिकाणी मात्र का जात नाही? ज्यावेळेस आम्ही तिथे चर्चा केली तर त्यावेळेस असं जाणवलं की ह्या शाळांची अवस्था अशी असल्यामुळे आम्ही आमची मुलं या शाळेत कशी दाखल करू. काही काही तर पालक मुलांच्या शिक्षणासाठीच त्यांनी गाव सोडून शहराकडे गेलेले आहेत, का तर आपल्या मुलाला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून. मग जर शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात जर खर्च करत असेल, मुलांना सर्व गोष्टीची अवेलेबिलिटी करून देत असेल, तर त्या ठिकाणी गुणवत्तापूरक शिक्षण का मिळत नाही? आपल्या मुलांना महागड्या शाळेमध्ये टाकून चांगलं शिक्षण मिळतं अशा प्रकारचा समज जर पालकांचा असेल तर तो समज दूर करण्यामध्ये प्रशासन का कमी पडतंय?
त्या ठिकाणी जर चांगली गुणवत्तापूर्वक शिक्षण दिलं तर नक्कीच जे गरीब विद्यार्थी आहेत, जे गरीब पालक आहेत की ज्यांचं जे मध्यमवर्गीय पालक आहेत की जे अगदी नोकरी करून त्या मुलाची फिया भरण्याचं त्यांचं पूर्ण आयुष्य निघून जाते, ते पालक त्यांच्या मुलांना त्या शाळेमध्ये टाकणार नाहीत का? हा विचार आपलं प्रशासन कधी करणार आहे? त्या शाळामध्ये जर व्यवस्थित शिक्षक तर आहेत, शिक्षक सगळे म्हणजे गुणवत्ताधारक शिक्षक आहेत त्या ठिकाणी. म्हणजे जर शिक्षकांचं जर आपण शिक्षण जर बघितलं तर सगळ्यांचं HSC D.Ed असेल, BA D.Ed असेल, MA B.Ed असतील किंवा अशा प्रकारचं म्हणजे जे शिक्षण आवश्यक आहे ते शिक्षण त्या शिक्षकांचं आहे. मग तरी सुद्धा पालकांना आपल्या विद्यार्थ्यांना एका वेगळ्या शाळेमध्ये किंवा वेगळ्या माध्यमाच्या शाळेमध्ये टाकण्याची गरज का निर्माण झालेली आहे? इथं खरं तर मला एक <clears throat> प्रश्न या ठिकाणी पडतो की हायवेच्या शाळा एवढ्या सुंदर कशा किंवा चांगल्या कशा, त्याच ग्रामीण भागातल्या शाळा एवढ्या दयनीय अवस्था का? म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला हेही जाणवलं की ते संबंधित शिक्षक हेही बोलले की या ठिकाणी कोणताही प्रशासकीय म्हणजे जे अधिकारी आहेत ते अधिकारी या ठिकाणी येत नाहीत किंवा कोणत्या प्रकारची पाहणी या ठिकाणी होत नाही. म्हणजे त्या ठिकाणी शिक्षण घेणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांकडे ह्या अधिकाऱ्यांचं सुद्धा लक्ष नाहीये. माझा थेट आरोप आहे की या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी त्या शाळांमध्ये, दुर्गम भागातल्या शाळांमध्ये जाणीवपूर्वक लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. जर हे लक्ष दिलं नाही तर आपण खूप मोठी पिढी बर्बाद करतोय, अशा प्रकारचा त्या तेथील जे पालक होते ते पालकांनी एक मोठा आरोप या ठिकाणी केलेला आहे. आपण जेवढं बोलणार तेवढं खरंच कमी आहे, पण हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचा एकच उद्देश आहे की त्या ज्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत त्या शाळा सुद्धा शाळा आहेत हे प्रशासनाने मान्य केलं पाहिजे आणि तिथपर्यंत प्रशासन पोहोचलं पाहिजे. त्यांना ज्या भौतिक सुविधा आहेत त्या भौतिक सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. त्यांच्या समस्या काय आहेत त्या समस्या जाणून घेण्यासाठी प्रशासनातले जे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले पाहिजेत. एवढीच माफक अपेक्षा हा व्हिडिओ बनवण्यामागचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.